शिवाजी विद्यापीठात पर्यावरण भान आणि पत्रकारिता विषयावर एक दिवसीय कार्यशाळा संपन्न. नदी स्वच्छ राखली तर नदीच्या परिसरातील जीवसृष्टी आणि जैवविविधता समृद्ध राहील. मानवाच्या अस्तित्वासाठी नदी आणि पाण्याची शुद्धता आवश्यक आहे. यासाठी मोठ्या प्रमाणात पाणी साक्षरता मोहीम राबवली पाहिजे, असे मत पाणी प्रश्नाचे अभ्यासक संदीप चोडणकर यांनी व्यक्त केले. शिवाजी विद्यापीठाच्या पद्मश्री डॉ.ग.गो. जाधव पत्रकारिता अध्यासन, किर्लोस्कर ऑइल इंजिन्स आणि लक्ष्मी मल्टीपर्पज फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पर्यावरण भान आणि पत्रकारिता या एकदिवसीय कार्यशाळेचे बुधवारी आयोजन करण्यात आले. चोडणकर यांनी माध्यमकर्मींची कोणती भूमिका असली पाहिजे, तसेच निसर्गाशी असलेले नाते प्रभावीपणे मांडले पाहिजे, यामधून लोकमत तयार होईल आणि या लोकमतातून आपली पुढची पिढी पर्यावरणविषयी सकारात्मक होऊन येणारा काळ पर्यावरण चळवळीचा असेल, असे प्रतिपादन केले. यावेळी किर्लोस्कर ऑइल इंजिन्सचे जनरल मॅनेजर हरीश सायवे, लक्ष्मी मल्टीपर्पज फाउंडेशनचे विनायक देसाई, अध्यक्षस्थानी शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉ.व्ही.एन. शिंदे, मास कम्युनिकेशन विभागातील प्राध्यापक डॉ.सुमेधा साळुंके, जयप्रकाश पाटील, अनुप जत्राटकर, पर्यावरणप्रेमी आणि माध्यमकर्मी उपस्थित होते. या कार्यशाळेचे प्रास्ताविक अध्यासनाचे समन्वयक डॉ.शिवाजी जाधव यांनी केले. पाहुण्यांचा परिचय सानिका पाटील हिने करून दिला. सूत्रसंचालन समृद्धी मोदक हिने केले, तर आभार जिजा जाधव हिने मानले.